दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. कशातलं प्रमाण आहे? आरतीतलं प्रमाण आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझे स्नान घेती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे ओवाळती. नामदेव महाराज केशवासी नामदेव भावे ओवाळती. पांडुरंगाचं दर्शन केलं की जीवाला मुक्ती मिळते. त्यासाठी मरावं लागत नाही. परवा काल पंढरीचा महिमा वर्णन करत असताना संत मंडळी महाराज मंडळीने वर्णन केलं. पांडुरंगाच्या मंदिराचा नुसता कळस जरी पाहिला तर जीवाला मोक्ष प्राप्त होतो. तुका म्हणे मोक्ष देखिलिया कळस, तात्काळ हे नाश असा. मंदिराची त्या राऊळाची नुसती पाठ जरी पाहिली, पाहता देवळाची पाठ तीर्थे घडते 360. काशी यात्रा जर महिनाभर केली, वाराणसीची महिनाभर यात्रा केली, त्या महिनाभर केलेल्या यात्रेचं जे पुण्य आहे ते गोदावरीला एक दिवस प्रदक्षिणा केल्यानंतर जीवाला प्राप्त होतं. ऐका बरं, एक महिना वाराणसीची यात्रा केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य गोदावरीला एक दिवसाची प्रदक्षिणा केल्यानंतर प्राप्त होतं. गोदावरीला एक दिवसाची प्रदक्षिणा केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं, तुकोबाराय म्हणतात ते पुण्य या पंढरीच्या वाटेला लागल्यानंतर एक पाऊल जरी टाकलंय वाटेनं तर त्या वारकऱ्याला, त्या भक्ताला ते पुण्य. वाराणसीचा एक मास, गोदावरी एक दिवस, पंढरी पाऊल परियसा, ऐसा ठसा नामाचा. हा पंढरीचा महिमा. पाऊस ते पंढरीचे वारकरी जरी झाले तर मोक्षाचे अधिकारी होतात. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. आणि मला सांग, हे कापडी तीर्थयात्रा तरी कशासाठी करायची? आणि तीर्थ काय करतात? तर जीवाचं पाप क्षालन करतात. पाप घालवण्याकरता तीर्थयात्रा करायची म्हणे. हो, तुकोबाराय म्हणतात जर पाप घालवण्याकरता तीर्थयात्रा करत असेल, इथं आमच्या पांडुरंगाचा असं आहे, ब्रह्महत्येसारखं जरी पाप असेल, पापाचे जे प्रकार केले, पाप, उपपाप, महापाप, महापापामध्ये ब्रह्महत्या ही महापाप सांगितलं. आणि ब्रह्महत्येसारखं जरी पाप झालं केले असेल आणि त्या जीवानं जर पांडुरंगाचं एकदा दर्शन केलं आणि एकदा मुख पाहिलं तर ब्रह्महत्येसारखं पाप देखील जळून भस्म होतं. काय महिमा वर्णू आता
कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती.
मन संकल्पाचे बापे न जाय तीर्थाचे बापे, मान्य आहे. परंतु आमच्या पांडुरंगाचं नुसतं मुख जरी वारकऱ्यानं पाहिलं तर एक ब्रह्महत्या नाही, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाते. मग तीर्थयात्रा करण्याची आवश्यकता काय? आणि आम्ही केली नाही असं नाही, आम्ही केली नाही. आम्ही सर्व तीर्थयात्रा केली, तीर्थयात्रेला फिरलो, पुष्कळ पाहिलं, भरपूर पाहिलं, भरपूर ऐकलं, पण असं नाही. उदंड पाहिले उदंड ऐकले, उदंड वर्णिले क्षेत्र नाही, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीर्थ, ऐसी विटेवरी देव. एकदा ऋषीमुनींची सभा भरली आणि त्यांचा निर्णय झाला की आता आपण तीर्थयात्रेला गेलो पाहिजे. चर्चा होऊ लागली की तीर्थ एकूण जगात किती आहे आणि एवढी तीर्थयात्रा आपण कधी करायची, त्यापेक्षा असं एखादं तीर्थ असेल का की त्या तीर्थाला गेल्यानंतर सगळं तीर्थाचं पुण्य आम्हाला मिळेल. कार्तिक स्वामी महाराज त्यांच्यात होते. विचारलं ऋषीमुनी, कार्तिका तुला सांगता येईल का? म्हणजे मला नाही सांगता येतं, पण माझ्या बाबांना जाऊन विचारतो. मग कार्तिक स्वामी महाराज शंकर महाराजांकडे आले, महादेवाकडे नमस्कार केला. पिताश्री, ऋषीमुनींची चर्चा झालेली आहे, असं एखादं तीर्थ आहे का त्या तीर्थाला गेल्यानंतर सकळ तीर्थांचं पुण्य मला मिळेल आहे का असं? महादेव कार्तिक स्वामीला सांगू लागले. म्हणे कार्तिक आहे ना. म्हणे कोणतं? म्हणे चंद्रभागा तीर्थ पुंडलिकरायाजवळच. कार्तिक स्वामी म्हणतात, बाबा हे माझ्याजवळ सांगू नका, आमच्या ऋषीमुनींना येऊन सांगा. तेव्हा स्वतः भगवान शंकर ऋषींना सांगतात. शंकर सांगे ऋषी जवळी सकळ तीर्थे मध्यान्ह काळी, येती पुंडलिका जवळी करती आंघोळी वंदिती. आता वेळ नाही राहिला म्हणून सरळ म्हणलो, ऐसे पंढरी म्हणजे ध्याती. असा हा पंढरीचा महिमा आहे. मग इतर तीर्थाला आम्ही कशासाठी जातो?
आणि ही वारीची दिव्य परंपरा आमच्या घराण्याला लाभलेली. आणि म्हणून पंढरीची वारी आहे माझी घरी, आम्ही कन करी तीर्थ व्रत. इतर तीर्थव्रत आम्ही करत नाही. तो कापडी तुकोबरायला म्हणतोय की तुकोबाराय, ठीक आहे, तुमच्या घरामध्ये पंढरीची वारी चालत आलेली आहे, तुम्ही इतर तीर्थाला जात नाही, इतर व्रतही करत नाही, मग आम्हाला सांगा तुम्ही व्रत तरी कोणतं करता?
व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. गायन हरनिशी मुखी नाम, गायन हरनिशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवास. गायन हरनिशी मुखी नाम, गायन हरनिशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवासी.
तुकोबाराय म्हणतात आम्ही एकच व्रत करतो, आम्ही विष्णूचे भक्त, आम्ही विष्णुदास, आम्ही पांडुरंगाचे भक्त, आम्ही वारकरी. आणि पांडुरंगाची उपासना करण्याची पद्धती जे व्रत आहे ते एकादशीच आहे. आणि ही एकादशी आम्ही व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी.
एक 5 मिनिटात थोडासा चिंतन. प्रत्येक चांद्रमासामध्ये 2 पंधरवाडे येतात. त्या पंधरवाड्यामध्ये एक पंधरवाडा शुक्ल पक्ष आणि दुसरा पंधरवाडा वद्य पक्ष. या पंधरवाड्यामध्ये 11वी जी तिथी येते त्याला एकादशी आपण म्हणतो. अशी 12 महिन्यामध्ये एकूण 24 एकादशी येतात. त्या 24 एकादशीमध्ये 12 शुद्ध एकादशी आणि 12 वद्य एकादशी. ज्या वद्य एकादशी आहे त्याला संतांची वारी आहे आणि शुद्ध एकादशीला देवाची वारी आहे. अमावस्येनंतर जी एकादशी येते ती शुद्ध वारी आणि पौर्णिमेनंतर जी एकादशी येते ती वद्य वारी. गिरिजानाथ महाराजांना हसू का आलं ते काय कळलं नाही. तुम्हाला असं वाटतं चिंतन लांबतं का? नाही, अगदी 10:30लाच. वारकरी हे शुद्ध वारी करतो. जो प्रत्येक शुद्ध वारीला पंढरीला येतो तो निष्ठावान वारकरी, हाडाचा वारकरी मानला जातो. वारकऱ्याने वारी केली पाहिजे. 12 महिन्यामध्ये 12 शुद्ध वारी येतात. जर पुरुषोत्तम मास आला की 13वी शुद्ध वारी येते. या 12 महिन्याची वारी वारकऱ्याला शक्य जर होत नसेल तर वारकऱ्याने कमीत कमी या 4 मुख्य वाऱ्या केल्या पाहिजे. चैत्र वारी, माघ वारी, कार्तिक वारी आणि आषाढी वारी. या चारही वाऱ्या वारकऱ्याला करणं शक्य नसेल तर वारकऱ्याने कमीत कमी या 2 वाऱ्या केल्या पाहिजे, कारण पांडुरंगाचा तसा आग्रह आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गोज पांडुरंग. ज्याला कार्तिकीला येणं शक्य नाही त्याला कमीत कमी आषाढी एकादशी केली पाहिजे. आषाढी एकादशीची जर वारी केली तर सगळ्या वारीचं पुण्य या आषाढी एकादशी वारी केल्यानं मिळतं. आता ऐका, मागच्या वर्षी एकादशी संबंधी आपण काही चरित्र भाग पाहिला होता, कथानक भाग पाहिला होता की एकादशी. आता मागच्या वर्षीचा कथानक भाग पुराणात अनेक प्रसंग आलेले आहे एकादशीच्या संबंधात. मुख्य दोन सांगतो. ही एकादशी निर्माण कशी झाली तर पद्मपुराणामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. मूर नावाचा दैत्य मारला, त्यानं त्रैलोक्य काबीज घेतलं, स्वर्ग ताबीज घेतलं. हाहाकार झाला सृष्टीमध्ये, देवता घाबरले, श्री विष्णूला शरण गेले की तुम्हालाच काहीतरी उपाय करावा लागेल. श्री विष्णू त्या मूर नावाच्या दैत्याबरोबर युद्ध करण्याकरता आले. दिवस रात्र युद्ध चाललं. त्या मूर नावाच्या दैत्याला ब्रह्मदेवाचा ब्रह्मदेवाचं वरदान होतं की कोणत्याही पुरुषाच्या हातानं तुला मरण येणार नाही. दिवस रात्र युद्ध चाललं, दिवस रात्र देवता श्री हरिविष्णूचं नामस्मरण करू लागले की श्री हरिविष्णूला विजय प्राप्त व्हावा, मूर नावाचा दैत्य ठार व्हावा. भगवान श्री हरी विष्णूनं मूर नावाच्या दैत्याला निरोप पाठवलेला आहे की मी युद्ध करून थकलेलो आहे आणि विश्रांती करण्याकरता बद्रीनाथच्या गुहेमध्ये जाऊन बसलो. बद्रीनाथाला श्री हरी विष्णू एका गुहेत जाऊन बसले. बराच वेळ झाला, श्री हरी विष्णू युद्ध करता येत नाही. हा मूर नावाचा दैत्य तिथं गेला, गुहेमध्ये प्रवेश केला आणि श्री हरी विष्णूला युद्धासाठी ललकारू लागला. भगवान श्री हरी विष्णूंनी आपल्या 11वं इंद्रिय मन, या मनाच्या द्वारे एका देवीला प्रकट केलं, तिचं नाव एकादशी. 11वं इंद्रिय मन एकादशी, आणि जी देवी प्रकट केली ती एकादशी. तिनं त्या मूर नावाच्या दैत्याला ठार केलं. श्री हरिविष्णूने एकादशीला सांगितलं, हे एकादशी, 11व्या तिथीला तुझं नाव दिलं जातं आणि तुझ्या तिथीला जे माझी उपासना करते, अन्नभक्षण करणार, उपवास धरून जे माझं चिंतन करतील ते जीवाला मी मुक्ती प्रदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून एकादशीचा जो नियम संतांनी सांगितला, एकादशीचं अन्न पान
एकादशी अन्न पान, एकादशीचे अन्न पान,
जे नर करती
जे न करती भोजन, जे न करती भोजन,
स्वान विष्टे समान, स्वान विष्टे समान,
श्वान विष्टे समान, श्वान विष्टे समान,
अधम जन ते
अधम जन तो एक.
नेमे आचरती जन राती ऐकती हरी कीर्तन ते समान विष्णू.
आचरती जन आणि ऐकते हरिकीर्तन ते समान विष्णूची.
ऐका, करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मण देवतेला आहे. शूद्र तपश्चर्या करतो, जाऊन त्याचं मस्तक उडव, पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. राजा धर्मशील होता, अहिंसावादी होता. राजाने विनंती केली, निरापराध जीवाला मी कसं मारू, मला उपाय सांगा. तेव्हा अंगिरा ऋषीनं सांगितलं की आषाढ शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते त्या एकादशीचं व्रत तू कर आणि तुझ्या प्रजेलाही करायला सांग. राजानं ते व्रत सगळ्या प्रजेला करायला लावलं आणि व्रत पूर्ण झाल्यानंतर धोधो पाऊस त्या राज्यामध्ये पडला. आणि म्हणून आषाढ वारी जवळ आली, आषाढी एकादशी झाली. एकतर वारकरी इकडे निघतात त्याच वेळेला पाऊस चालू होतो, अथवा आषाढी वारी झाली, हे व्रत पूर्ण झालं की सर्वत्र पाऊस पडायला सुरुवात होते. पण मग देवशयनी का म्हणतात? असं म्हणतात की 4 महिने देव विश्रांती करायला क्षीरसागरात जातात शयन करण्याकरता, आणि उठतात कधी? कार्तिक शुद्ध एकादशीला. म्हणून देवशयनी एकादशी म्हणतात. असाही पुराणामध्ये वर्णन आहे की ज्या वेळेला बळीवर भगवान प्रसन्न झाले, वामन भगवान, आणि बळीनं विनंती केली, प्रभू एकच इच्छा आहे, तुम्ही प्रसन्न आहात ना, बस माझ्या राज्याचे द्वारपाल तुम्ही व्हा, माझ्या राज्याचं रक्षण करा. त्या बळीला वचन भगवंतानी दिलं वामनानं, ते पूर्ण करण्याकरता आजच्या दिवशी भगवान बळीचे द्वारपाल होण्याकरता पाताळात जातात, 4 महिने शयन करतात. मग त्यांना जाग करण्याकरता 4 महिने आमची संत मंडळी, साधक मंडळी चातुर्मास धरतात, भगवंताला जाग करण्याकरता उपासना करतात. अनेक अनेक कथा या एकादशीच्या संबंधाने आलेल्या आहेत. तुकोबाराय म्हणतात, आम्ही विष्णूचे भक्त आहे आणि विष्णूची उपासना करण्याची जी पद्धत आहे ती एकादशी आहे. प्रत्येक देवाची उपासना आणि उपासक उपासना भिन्न आहे, उपासक भिन्न आहे. भगवान महादेवाची उपासना महाशिवरात्र आणि सोमवार आहे. भगवान गणरायाची उपासना चतुर्थी आहे. देवीची उपासना नवरात्र आहे, मंगळवार आहे. तशी आमची पांडुरंगाची उपासना म्हणजे एकादशी आहे. या एकादशी व्रतानं आमचा पांडुरंग परमात्मा आमच्या वारकऱ्यांवर, भक्तांवर प्रसन्न होतो. आणि म्हणून मी देखील व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निसी मुखी नाम. व्रत एकादशी करीन उपवास, उपवास उपाशी राहून मी एकादशी करेन. उपाशी राहून म्हणजे कसा? बकरीचा लाडू, बकरीची भाकर, शेंगदाण्याची आमटी, पेंड खजूर, नायलॉन चिवडा, साबुदाण्याचा चिवडा, वेफर्स, केळी, काकडी, चिक्कू, साबुदाण्याचे वडे, काय काय शोधलं. याला म्हणतात व्रत एकादशी करीना. वा वा, काय वारकरीची सोय पहा. बाबा फराळ करता करता सांगत होते, लाखो वारकरी पंढरीमध्ये आणि एकही उपाशी नाही. काय पांडुरंगाचा महिमा. चार पाहुणे घरामध्ये आले तर तारमळ उडते. इथं एवढे वारकरी येतात, पोट भरून फराळ करतात तरी शिल्लक राहतो. व्रत एकादशी करणं उपवासी गाई अहर्निसी मुखीना. आणि रात्रंदिवस एकादशीच्या दिवशी भगवंताचं नामचिंतन करायचं असतं. भगवंताचं नामचिंतन करायचं असतं. तुकोबरायला त्या कापडी यांनी विचारलं की तुकोबाराय, तुम्ही म्हणतात गाईन अहर्निसी मुखीना, आणि हो, मग कोणाचं नाम तुम्ही अहर्निशी गाणार? तुकोबाराय म्हणतात कोणाचं घेणार?
नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे. बीज कल्पांतिचे तुका म्हणे, बीज कल्पांतिचे तुका म्हणे, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. बीज कल्पांतिचे तुका म्हणे, बीज कल्पांतिचे तुका म्हणे, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.
चाल सुद्धा अगदी वेळेतच त्यांनी घेतली. 10:30 वाजलेले आणि आपण सर्वांनी तयारी करून ठेवलेली आहे. पिशा बिशा भरलेल्या आहे. पिशीत मायना ती चैन तुटली एका जणाची, एवढं भरलं. आता जर उद्या वार करायला बांधून ठेवलं काही नाही, उद्याचे दिवस थांबा बा, ते पाया पडतील बा. तुम्ही आमच्या गावात कीर्तन आले तर दक्षिणा जादा देतो, पण आज जाऊ द्या आम्हाला, आता आम्ही थांबू शकत नाही.
तुकोबाराय म्हणतात, आम्ही कोणाचं नाम चिंतन करणार? आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरीवास, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका. हे कल्पांतीचं बीज आहे पांडुरंगाचं नामस्मरण. नाम बीज आणि फळ हरीचे नाम, सकळ पुण्य सकळ कर्म, सकळ कळाचे काळाचे हे वर्म, निवारी श्रम सकळ. आणि म्हणून नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका. आषाढ शुद्ध एकादशी आज हा महान असा पर्वकाळ वारकऱ्याचा कुंभ पंढरीमध्ये भरलेला आहे. महाकुंभ आहे वारकऱ्याचा. आणि हा सगळा भक्ती सुखाचा आनंद आपल्याला जो उपभोगायला मिळतोय तो सर्व सद्गुरू बाबांमुळे आहे. गेले 4 दिवस बाबा हरिपाठामध्ये प्रसन्न मनाने हसत असताना दिसले. बाबा हसले, त्यांनी स्मित हास्य केलं की सगळं समाधान मिळतं. मृदंगाचार्याने एखादा बोल जरी वाजवलं, वाजून झाल्यानंतर तर त्याचं लक्ष बाबाकडे असतं. बाबांना कसं वाटतं? गायकाने एखादी चाल गायली तर बाबांना आवडली का नाही? कीर्तनकाराला कीर्तन करत असताना मी जे सांगितले ते बाबाला पटलं की नाही? सगळं हा 8 तास बाबांना आनंद वाटावा. आणि गेले 4 दिवस आमच्या महाराज मंडळींनी या ठिकाणी जो आनंद निर्माण केला, एक सांगू तुम्हाला, असा हरिपाठ दरवर्षी आपल्याला करायचा. कीर्तनाला अशी साथ द्यायची. एखादी रूम जर कमी पडली आपल्याला राहिला, आपण बाबाला विनंती करून आणखी एक रूम घेऊ. आमच्या महाराज मंडळीला कमी पडते, पण हा आनंद आपल्याला बाबाला द्यायचा. आणि पांडुरंगाच्या प्रार्थना, नेहमी प्रार्थना ही असते आमची, दुर्बुद्धी ते मना कदा नोजो नारायणा. पण आता प्रार्थना पांडुरंगाजवळ अशी की बाबांनी शेवटपर्यंत असंच हसत राहावं, बस अशीच कृपा आपल्यावर करत राहावी. बाबा हसले की सगळं समाधान आपल्याला मिळतं. आमचे सर्व महाराज मंडळी तुमच्या माहिती करता, आज एकादशी दिवस आहे, 12 वाजेपर्यंत झोपायचंच नसतं. जरी तुम्ही पंढरपूर घेऊन आलेले असले तरी. बाळू महाराजांनी सांगितलं की स्वामी 12 वाजेपर्यंत सभा. काय सांगत होतो? हा, नाही नाही नाही, कीर्तनच ऐकत होतो का? विठ्ठल विठ्ठल. हा, की हा आनंद आपल्याला बाबांना द्यायचा आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी प्रतिवर्षी वेळेवर उपस्थित राहून हा भजनाचा कीर्तनाचा आनंद बाबांना लुटूया. त्याकरताच हे सगळं हे वैभव बाबांनी उभा केलं की या सगळे या हटनट यावे, शुद्ध होऊन जावे आणि हा भक्ती सुखाचा आनंद घ्या, काकड्याचा आनंद घ्या, पारायणाचा आनंद घ्या, भजनाचा आनंद घ्या, हरिपाठाचा आनंद घ्या, तुम्ही घ्या, आम्हाला द्या. घातला दुकान संत उदार. हे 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 जे दुकान मांडलंय संतांनी ते याच करता. बस पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना ही सांगत होतो. बाबा सदैव असेच हसत राहावे, बाबांची कृपा आपल्या सर्वांना प्राप्त व्हावी अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करूया. झालेली सेवा आपणा सर्वांच्या चरणारविंदी समर्पित करून सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
महाराज श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी महाराज. श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी महाराज. श्री समर्थ
सर्वांनी बोला, भजन म्हणा.
किसनगिरी महाराज. श्री समर्थ सद्गुरु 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 किसनगिरी महाराज.